दिवसेंदिवस मात्र सोयाबीनचे भाव आणखी कमी होत आहेत, कारण की पुन्हा एकदा लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचे दर हे 200 रुपयांनी घसरले आहेत. कारण की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन DOCची मागणी घटल्याने त्याचा देशातील सोयाबीनच्या भावावर परिणाम झाला आहे. किमान बाजार भाव जवळपास 200 रुपयांनी आणखीन उतरला आहे. बुधवारी 4400 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. परिणामी शेतकऱ्यांना आता आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. गत खरीप हंगामात जिल्ह्यात सोयाबीनचे 4.5 लाखापेक्षा अधिक हेक्टरवर पेरा झाला होता. पीक भरत असताना ऑगस्टमध्ये पावसाने ताण दिला, त्यामुळे उत्पादनात जवळपास 60%पेक्षा अधिक घट झाली होती. गेल्या 2 आठवड्यापासून सोयाबीनचे सर्वसाधारण दर जवळपास स्थिर आहेत. बुधवारी सर्वसाधारण भाव हा 4720 रुपये असा मिळाला. दरम्यान बाजार समितीची आवक दिवसेंदिवस घटत आहे.